उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढू लागला आहे, तर उर्वरित राज्यात किमान तापमानाचा पारा घसरू लागला आहे. त्यातच आता राज्यातील काही भागात पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर आठ जिल्ह्यांना येलो अलर्ट म्हणजे सतर्कतेचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. उत्तर महाराष्ट्रात मात्र थंडीनं जोर धरलेला आहे. आज राज्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर ठाणे, रायगड, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीड, हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढील दोन दिवस राज्यातील कमाल तापमान कायम राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर एक ते दोन अंश सेल्सिअसनं घटण्याची शक्यता आहे. तर किमान तापमान पुढील दोन दिवसानंतर दोन ते तीन अंश सेल्सिअसनं कमी होण्याचा अंदाज आहे. राज्यात नाशिक येथे निचांकी म्हणजेच तेरा पॉईंट दोन अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. तर देशात छत्तीसगड येथील अंबिकापूरला दहा पॉईंट चार अंश सेल्सिअसची नोंद झाली. दक्षिण पूर्व अरबी समुद्रावर लक्षद्वीपजवळ समुद्रसपाटीपासून तीन पॉईंट एक किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. तर उत्तर भारतात पुढील पाच दिवसात किमान तापमानाचा पारा दोन ते तीन अंश सेल्सिअसनं घसरण्याची शक्यता आहे. तसेच पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये पहाटे आणि रात्री दाट धुक्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.